हो, मी माहिती ती घेतलेली आहे. म्हणून तो त्यांना मी सांगितलं की मंत्रालय स्तरावर काही जे तुमच्या मागण्या आहेत, डिपार्टमेंटच्या म्हणजे निधीचा विषय असो, काही इमारती आम्हाला आमच्या हक्काच्या पाहिजे, मग काही ह्या लोकांचे पगार प्रलंबित आहेत, त्या सगळ्यांची नोट मी माझ्याकडे मागितलेली आहे. मंत्रालय स्तरावर मी फॉलोअप घेईन.
सर, वाढतं सागरी प्रदूषण बघ
राणे साहेब, जिल्ह्यातले काही लँडिंग पॉईंट आहेत तिथे खूप संवेदनशील लँडिंग पॉईंट जे आहेत ते खूप संवेदनशील क्षेत्रामध्ये येतात.
तिथे सागरी सुरक्षा रक्षक
अशांच्या सुरक्षेच्या दृष्टीने सव्वीस जानेवारी पण जवळ आलेली आहे.
हो, म्हणून बघा काय आहे, या सगळ्या ज्या लँडिंग पॉईंट्स आहेत, मग त्याच्यामध्ये असलेले अनधिकृत स्ट्रक्चर असो, ज्या काही तिच्या हालचाली होतात त्या सगळ्या हालचालीवर आम्ही लक्ष ठेवण्याचं काम ड्रोनच्या माध्यमातून तर करतोच आहे, त्याचबरोबर आमचं डिपार्टमेंट पण करतं.
अशा.
तुम्हाला बोलू, आमचं जे पोर्ट डिपार्टमेंट ते होम डिपार्टमेंटच्या अंतर्गत येणार आहे. म्हणून या सगळ्या ॲक्टिव्हिटीजवर नितेश राणेला जेव्हा ह्या खात्याचं मंत्री केलं गेलं तर त्याच्या मागची काही कारणं आहेत, ज्याचे कारणं तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये अजून ठळक पद्धतीने दिसतील.
राणे राणे साहेब.
सर, सागरी सुरक्षा सर सागरी सुरक्षा रक्षक जे आहेत ते नेमले गेले आहेत, पण मात्र ते प्रत्यक्षात त्या त्या बंदरांवर उपलब्ध नसतात.
नसतात,
तर त्या संदर्भात नेमका आदेश काय?
शिस्त लावली जाईल. बघा तुम्ही,
सर, सागरी प्रदूषण मोठ्या प्रमाणावर वाढतंय. मा माशांच्या
बोललो ना मी तुम्हाला, प्लास्टिक बिस्टिक या गोष्टीवर प्र
नाही नाही पण माशांच्या पण प्रजाती काही नष्ट झालेल्या आहेत. या दृष्टीने, संवर्धनाच्या दृष्टीने तुमचं
म्हणून मी तुम्हाला बोलतो, त्या काही गोष्टीचा अभ्यास मी त्यांना काय करायला सांगितलेला आहे. एकदा जेव्हा त्यांच्या अभ्यासाचे रिपोर्ट येतील, मला माहिती येईल, त्या त्यानुसार टप्प्याटप्प्याने मला चालेल.
काही फिशमिलच्या कंपन्या आहेत, ते माशावर प्रक्रिया करून ज्या ह्याच्यात पाणीचं पाणी ते बंदरात नेऊन सोडत आहेत टँकरद्वारे.
घाणीचं पाणी समुद्र.
त्याच्यावरती कुठेतरी.
प्रदूषण होतं त्याच्यामुळे तो विषय आला माझ्याकडे.
राणे साहेब, राणे साहेब, राणे साहेब,
ह्या गोष्टीवर नियंत्रण कसं लावता येईल त्यावर आपलं चर्चा झाली.
राणे.